गणपती बाप्पा मोरया. मी जय सौ जयश्री विनोद मोडवे, गाव साकोरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. गेली अ, वीस वर्षापासून आमच्या गावात हे तरुण अ, मुलं गणपती उत्सव साजरा करतात. तर अ, ह्या मुलांनी अ, खूप काही गावामध्ये समाजसेवा केलेली आहे. अ, महादेव मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एक अ, लाख वीस हजाराची देणगी त्यांनी दिलेली आहे आणि त्यांच्या श्रमदानातून ते मंदिर उभं केलेलं आहे. अशी अनेक गावामध्ये ते कामं करतात आणि महिलांसाठी अ, खास उपक्रम पण ते अ, राबवत असतात.
आज महिलांसाठी काय?
आजही महिलांसाठी त्यांनी अ, होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मोठ्या उस अ, संख्येने महिला इथे जमलेल्या आहेत. तर अ, ही जी मुले वीस वर्षा गेली वीस वर्षापासून खूप छान प्रकारे असे गणेशोत्सव साजरा करतात. आणि अ, विशेष असं आहे का या मिरवणुकीमध्ये तर हे आमचं मंडळ अ, गु- विना गुलालाचं भंडाराचं मिरवणूक का- काढतात.
आणि डी जे पण नसतो ना?
पारंपरिक वाद्य लावून मिरवणूक अ, गाजत वाजत गणपतीची जात असते.
वारकरी पण संप्रदाय अ, दिंडीच्या प्रकार.
वारकरी सांप्रदायिक भजनी मंडळ हे असे अनेक उपक्रम अ, म- गणपती समोर होत असतात.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.